तुम्ही अधिकाऱ्यांना का पाठीशी घालता या सगळ्या विषयामध्ये? जीव काय स्वस्त आहे का? चार चार लोक मरतात आणि सरकार आमचा संबंध नाही. चला सदोष मनुष्यवधाचा घाला, ज्याची इन्क्वायरी होऊ द्या, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी आमची तुमच्या मार्फत विनंती आहे. असं कसं मंत्री महोदय उत्तर देतात नेहमी आमचा संबंध नाही, आमचा संबंध नाही म्हणजे काय? राज्यमार्ग कोणाचा संबंध असतो? राज्यमार्ग ग्रामपंचायतीच्या ताब्यात असतो का?
अपघात झाला, नोंद झाली अपमृत्यूची, एखादा खून झाला तर 302चा गुन्हा दाखल होतो, अटक नंतर होते ना, मग त्याला चौकशीमध्ये जो सापडतो त्याला अटक होतो. आता ऍक्सिडेंटमध्ये हे निष्काळजीपणा आहे, सिद्ध आहे, तुम्ही गुन्हा दाखल करा, जो सापडेल तुमच्या चौकशीत त्याला तुम्ही अटक करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांचं एक पत्र आहे माझ्याकडे आणि त्यांनी 11 जुलै 2024ला लिहिलेलं हे पत्र आहे. हे पत्र त्यांनी दिलेलं आहे राज्यमार्ग 55, म्हणजे आता जे मंत्री महोदय म्हणतात आमचं नाही, राज्यमार्ग कोणाचा असतं जरा स्पष्टीकरण झालं तर मला असं वाटतं बरं होईल. राज्यमार्ग कोणाच्या ताब्यात असतो? राज्यमार्ग 55 इंदोरी ते कुंडमळा रस्ता, ग्रामीण मार्ग 31. राज्यमार्ग याचा अर्थ तो राज्याचा आहे, याचा अर्थ सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अंडर येतो. आणि वारंवार मंत्री महोदय आपण असं सांगता की आमचा संबंध नाही, आमचा संबंध नाही, आमचा संबंध नाही. हे रवींद्र चव्हाण साहेबांचं पत्र आहे आणि आत्ताच आपण कबूल केलं 8 कोटी रुपये हा ॲक्सिडेंट व्हायच्या 5 दिवस आधी मंजूर झालेले आहे. मग असं असताना तुम्ही आमचा संबंध नाही, आमचा संबंध नाही वारंवार का म्हणताय? राज्यमार्ग कोणाच्या ताब्यात असतो? मग असं कसं मंत्री महोदय उत्तर देतात नेहमी आमचा संबंध नाही, आमचा संबंध नाही म्हणजे काय? राज्यमार्ग कोणाचा संबंध असतो? राज्यमार्ग ग्रामपंचायतीच्या ताब्यात असतो का? ग्रामपंचायतीनं बोर्ड लावला पाहिजे, बोर्ड लावला पाहिजे आपण सांगता. अनेक ठिकाणी असं काम चालू असतं, अनेक ठिकाणी असे पूल नादुरुस्त असतात, त्याच्यावर खबरदारी घेतली जाते, परंतु इथं खबरदारी घेतली गेली नाही. याला PW याला खऱ्या अर्थानं सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे. तुम्ही 15 दिवसाचं सांगितलं, हे अधिवेशन संपण्याच्या आत कारवाई करणार का हा प्रश्न आहे. तुम्ही अधिकाऱ्यांना का पाठीशी घालता या सगळ्या विषयामध्ये? अधिकाऱ्यांना का पाठीशी घालता? तुमचाच रस्ता आहे, तुमच्या अंडर आहे, तुम्ही 8 कोटी रुपये मंजूर केले, आधीच्या मंत्र्यांनी हे पत्र दिलेलं आहे पुरवणी मागण्यात मंजूर करण्यासाठी. असं असताना तुम्ही जबाबदारी नाकारताय मंत्री महोदय, सभापती महोदय, याच्या संदर्भात कारवाई स्पष्टपणे सांगा. खरं तर याच्यात आहे ना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सगळ्यात आधी दाखल झाला पाहिजे. कोणाचा जीव काय स्वस्त आहे का? चार चार लोक मरतात आणि सरकार आमचा संबंध नाही. चला सदोष मनुष्यवधाचा घाला, ज्याची इन्क्वायरी होऊ द्या, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी आमची तुमच्या मार्फत विनंती आहे. सदोष मनुष्यवधाचा दाखल केला, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. आम्ही थोडी म्हणतो की याच माणसावर कारवाई करा, आमचं म्हणणंच नाही. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा,
बरोबर आहे, विरोधी पक्ष नेत्यांचं म्हणणं बरोबर आहे, गुन्हा दाखल करा आणि अहवालात जो दोषी येईल
हा त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
त्याच्यामध्ये.
सभापती महोदय, विरोधी पक्षनेते.
असतात त्याच्यावर खबरदारी घेतली जाते, परंतु इथं खबरदारी घेतली गेली नाही. याला PW याला खऱ्या अर्थानं सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे. तुम्ही 15 दिवसाचं सांगितलं, हे अधिवेशन संपण्याच्या आत कारवाई करणार का हा प्रश्न आहे. तुम्ही अधिकाऱ्यांना का पाठीशी घालता या सगळ्या विषयामध्ये?
अधिकाऱ्यांना का पाठीशी घालता? तुमचाच रस्ता आहे, तुमच्या अंडर आहे, तुम्ही 8 कोटी रुपये मंजूर केले, आधीच्या मंत्र्यांनी हे पत्र दिलेलं आहे पुरवणी मागण्यात मंजूर करण्यासाठी. असं असताना तुम्ही जबाबदारी नाकारताय मंत्री महोदय, सभापती महोदय, याच्या संदर्भात कारवाई स्पष्टपणे सांगा. खरं तर याच्यात आहे ना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सगळ्यात आधी दाखल झाला पाहिजे. कोणाचा जीव काय स्वस्त आहे का? 4-4 लोक मरतात आणि सरकार आमचा संबंध आहे. चला सदोष मनुष्यवधाचा घाला, ज्याची इन्क्वायरी होऊ द्या, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी आमची तुमच्या मार्फत विनंती आहे. सदोष मनुष्यवधाचा दाखल केला, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. आम्ही थोडी म्हणतो की याच माणसावर कारवाई करा, आमचं म्हणणंच नाही. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा,
विरोधी पक्ष नेत्यांचं म्हणणं बरोबर आहे, गुन्हा दाखल करा आणि अहवालात जो दोषी येईल
हा त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
सभापती महोदय, विरोधी पक्षनेत्यांनी जे केलं, चौकशी समिती आपली आहे.
बसा जरा आपण, प्लीज बसा.
शेवटी आपल्याला पण माहिती आहे की जोपर्यंत चौकशी अहवाल येत नाही तोपर्यंत कार्यवाही हे करणं, त्यामुळं नक्की कारवाई केली. आणि एक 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 मिनिट, एक मिनिट आणि आणि दुसरं एक एक मिनिट, एक एक मिनिट सभापती महोदय, दुसरा विषय जो
मंत्री महोदय बोलतो,
आहे की हा पूल
गुन्हा दाखल करा तुम्ही, त्याच्यात जो जो दोषी सापडेल अधिवेशनाच्या अगोदर तुम्ही आता 15 दिवसाची मुदत दिलेली आहे, 15 दिवस मध्ये तुम्ही त्याला पकडा, जो कोण असेल त्याला टाका आतमध्ये.
हा तेच ना साहेब, ही सभापती महोदय चौकशी झाल्यावर आपल्याला हे फक्त एकच आहे सभापती महोदय, हा जे विरोधी पक्षनेत्यांनी त्यांना हे मी एवढं सांगू इच्छितो सभापती, हा राष्ट्रीय महामार्ग 55 ते कुंडमळा हा रस्ता ग्राम आहे, म्हणजे ग्रामीण मार्ग आहे, त्यामुळे या रस्त्यावर हा पूल आहे, हा राज्य मार्गावरचा पूल नाही आहे.
शांतता ठेवा जरा सभागृहात. आता मला असं वाटतं की बराच वेळ सुरू झाले आणि त्यांनी
या आम्ही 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 मंत्र्यांना याच्यात मंत्र्यांना आम्ही दोषी धरत नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की एखादी गोष्ट घडली, आता तिथे अपमृत्यूची नोंद झालेली आहे, अपघात झाला, नोंद झाली अपमृत्यूची, एखादा खून झाला तर 302चा गुन्हा दाखल होतो, अटक नंतर होते ना, मग त्याला चौकशीमध्ये जो सापडतो त्याला अटक होतो. आता ऍक्सिडेंटमध्ये हे निष्काळजीपणा आहे, सिद्ध आहे, तुम्ही गुन्हा दाखल करा, जो सापडेल तुमच्या चौकशीत त्याला तुम्ही अटक करा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं याच्यामध्ये आपण जसं जसं पुढे जातोय तसे तसे प्रश्न निर्माण होत आहेत.
सभापती महोदय, असं
आपल्याच एका उपप्रश्नाला उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी सांगितलं की आपली चौकशी समिती किती दिवसात ते कन्क्लूड करणार, तर त्यांनी 15 दिवसात सांगितलं आणि तात्काळ कारवाई करतो पण सांगितलं. पण त्याच्यावर परत आता आपण उपप्रश्न सोडून असा प्रश्न लांबत लांबत चाललेला आहे. त्यामुळे मंत्री महोदयांनी एकदम स्ट्रिक्टली तुम्ही दिलेल्या उपप्रश्नाच्या अनुषंगाने उत्तर दिले. मला वाटतं हा म्हणजे अधिवेशन संपण्याच्या अगोदर आपल्याला 15 दिवस पूर्ण होत आहे, त्यामुळे प्रश्न आणता येईल आपल्याला.
सभापती महोदय, एकच विषय सभा मुद्दा नाही, फक्त
आता मला वाटतं मंत्री महोदय तुमच्या उत्तराने सभागृहाचे समाधान झालेलं आहे. आता नवीन आपण विषयाकडे वळूया.
नाही,
हा,
55 ते कुंडमळा हा ग्रामीण मार्ग आहे. हा ग्रामीण म्हणजे PW.
ओके.